उत्तर प्रदेशातील औरैया येथे मेरठच्या सौरभ राजपूत हत्याकांडासारखी घटना समोर आली आहे. येथे एका पत्नीने लग्नाच्या 15व्या दिवशी आपल्या पतीला संपवलं आहे. तिने सुपारी देऊन पतीच्या हत्येचा कट रचला. या घटनेने उत्तर प्रदेशात एकच खळबळ माजली आहे. हत्या झालेल्या पतीचं नाव दिलीप असल्याची माहिती समोर आली आहे. तर औरैयाच्या या मुस्कानचं नाव प्रगती आहे. तिने आपल्या प्रियकरासोबत मिळून या हत्येचा कट रचला होता. प्रगतीचे गावातील अनुराग यादव नावाच्या तरुणावर प्रेम होते. जेव्हा घरच्यांना या नात्याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी तिचे लग्न दिलीपसोबत लावून दिले. प्रगतीची मोठी बहीण पारुलचा विवाह दिलीपचा मोठा भाऊ संजयशी झाला होता. त्यामुळे घरच्यांनी एकाच घरात आपली दुसरीही मुलगी देण्याचं ठरवलं आणि 5 मार्चला या दोघांचं लग्न झालं. पण प्रगतीच्या मनात अनुराग होता. तिला हे लग्न मान्य नव्हतं. त्यामुळे तिने दिलीपच्या हत्येचा कट रचला. प्रगतीने तिचा प्रियकर अनुरागसोबत एक भयानक प्लॅन केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 19 मार्च 2025ला पोलिसांना माहिती मिळाली की एक व्यक्ती गव्हाच्या शेतात गंभीर जखमी अवस्थेत पडून आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना ती व्यक्ती रक्ताने माखलेली दिसली. त्यांनी तात्काळ त्या व्यक्तीला रुग्णालयात नेलं. मात्र 3 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर 22 मार्च रोजी त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. दिलीप यादव असं मृताचं नाव आहे. दिलीपच्या भावाने सहार पोलीस ठाण्यात अज्ञातांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या खून प्रकरणाची उकल करण्यास सुरुवात केली. CCTV footage तपासले असता जे सत्य समोर आलं त्याने सारेच हादरले. काही लोक दिलीपला दुचाकीवर घेऊन जात असल्याचं व्हिडिओ दिसत होतं. पोलिसांनी खबरींना सक्रिय केलं आणि काही वेळातच रामजीनगरचं नाव समोर आलं. 24 मार्चला पोलिसांनी रामजीनगरला अटक केली. चौकशीत त्याने जी कबुली दिली त्यावरून संपूर्ण प्रकरणाची उकल झाली. हा संपूर्ण कट प्रगती आणि तिचा प्रियकर अनुराग यादव यांनी रचल्याचं रामजी नागर यांनी सांगितलं. लग्नाआधीही प्रगतीचं अनुरागवर प्रेम होतं. प्रगतीने अनुरागला 1 लाख रुपये दिले, जे अनुरागने रामजी नागरला दिले. त्याला 2 लाखांची सुपारी देण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी रामजी नागर, अनुराग यादव आणि प्रगती यादव या तिघांना अटक केली आहे.